लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे बॉम्ब स्क्वॉडची सगळ्यांना कुणकुण लागलेली असते. बॉम्ब आहे आणि बॉम्ब स्क्वॉड बॉम्ब शोधायला आलेला असतो, त्यामुळे घरातील माणसांना कुठेच बाहेर जाऊ द्यायचं नाही ही जबाबदारी सायली आणि कलाची असते. तितक्यातच रोहिणी आणि नैना बाहेर निघतात. मग सायली आणि कला त्या दोघींनाही थांबवतात. नैना सांगते वॉशरूमला जायचंय. मुद्दामच रोहिणीच्या अंगामध्ये मस्ती असते की वॉशरूमला जाण्याच्या निमित्ताने ती आता इकडे तिकडे काय चाललंय हे शोधण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला तिला आता सायली थांबवते आणि बाहेरचं वॉशरूम बंद झालेलं आहे, तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही असं म्हणते आणि दोघींना आत आणून बसवते. दोघींच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते की नक्की यांचं चाललंय तरी काय, म्हणजे ह्या दोघी जणी आपल्याला बाहेर का जाऊ देत नाहीत, काहीतरी नक्कीच चाललंय. आणि मग त्या दोघी जणी चर्चा करायला लागतात, म्हणजे रोहिणी आणि नैना, की यांचं काय चाललंय, गुपचूप बाहेर जाऊन काय आहे ते आपण बघूया. इकडे आता पूर्णाजीला कृष्ण जन्माष्टमीची गोष्ट सांगण्यासाठी बसवलेलं असतं, जेणेकरून बॉम्ब स्क्वॉडला त्याचं काम करता यावं आणि बॉम्ब स्क्वॉडने आता इकडे त्याचं काम अचूकपणे करावं. तोपर्यंत म्हणजे पूर्णाजी सांगत असते, सगळ्यांनी सांगितलेलं आहे की कृष्णाला सोळा हजार बायका, तर ते तसं नाहीये. सोळा हजार बायकांचं सत्य हे आहे की सोळा हजार बायका म्हणजे त्या सोळा हजार त्याच्या आता म्हणजे त्यांना त्यांनी रक्षण केलं होतं आणि ते सोळा हजार म्हणजे आपल्या शरीरातील सोळा हजार नाड्यांचं पण प्रतीक आहे. असं पूर्णाजी कृष्ण जन्माष्टमीची गोष्ट ज्या वेळेला सांगत असते त्याच वेळेला आता इकडे या दोघींचं चालू असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि आपण हे सत्य शोधून काढलं पाहिजे की नक्की काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती आता ह्या दोघी जणी बाहेर जाण्याचा कितीही विफळ प्रयत्न करत असल्या तरी सुद्धा तरी सुद्धा तो विफळ प्रयत्न पूर्णपणे त्यांचा आता फसणार असतो आणि त्यांना आता सायली आणि कला बाहेर जाऊ देत नसतात. इकडे तोपर्यंत कृष्ण जन्माष्टमीचं पूजन होतं आणि कुमुद मावशी खोटी कुमुद मावशी आहे हे सत्य समजायला आता सुरुवात झालेली असते. इकडे आता तिघी जणी मिळून कृष्ण जन्माष्टमीचं पूजा करतात, अर्चा करतात. कृष्ण जन्माष्टमीला आता इकडे त्या बसवतात कृष्णाला, तिघी जणी मिळून आरत्या करतात आणि तोपर्यंत इकडे आता जी खरी कुमुद मावशी असते ती सुद्धा पळून जाण्याची वेळ आलेली असते. इकडे कृष्णाची पूजा होते आणि तोपर्यंत खरी कुमुद मावशी आपले हात पाय सोडवते आणि महिपतच्या तावडीतून एकटी एकटी निघून जाते. ज्या वेळेला खरी कुमुद मावशी एकटी एकटी तिकडून निघून जाते आणि तोपर्यंत महिपतच्या माणसांना खबर लागलेलीच नसते. तोपर्यंत इकडे आता कृष्ण जन्माष्टमीचं सगळी तयारी झालेली असते आणि सगळेजण कृष्ण जन्माष्टमीची तयारी करत असतात. त्याच वेळेला आता कुमुद मावशी सुटून जाते. बॉम्ब स्क्वॉडचं बॉम्ब शोधायचं काम सुरू असतं आणि इकडे खाली आरती सुरू असते, जेणेकरून वरती त्यांचं काम चालू असतं आणि या सगळ्यांना खाली आता सेफली ही आरती करता येणार असते. तोपर्यंत महिपत आणि गायत्री या दोघांना समजतं दोघांना समजतं की म्हणजे खोटी कुमुद ती तर आहेच पण खरी कुमुद पण पळालेली आहे. गायत्री चिडते आणि काय महिपत शिकरे मोठ्या फुशारक्या मारत होतात की की काय म्हणे कुमुद माझ्या तावडीत आहे, मी कुमुदला तावडीत ठेवलंय, मी हे केलंय नि मी ते केलंय, काही उपयोग नाहीये तुमचा, काहीच उपयोग नाहीये, काय केलं तरी काय तुम्ही. असं म्हटल्यावरती ते तो सांगायला लागतो, हे सगळं काम माझ्या एकट्याचं होतं का? मी हे एकटं करणं अपेक्षित होतं का? हे सगळं आपल्या तिघांचं काम होतं, पण मरतोय कोण? मी एकटाच. माणसं कोणाची? माझी. खोटी कुमुद कुमी पेरली मी, आणि तरी सुद्धा मलाच दोष द्यायचा. यावरती राहुल म्हणतो, ते सगळं जाऊ दे, पण जर का ती खोटी आणि खरी कुमुद एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. महिपत म्हणतो, काही होणार नाहीये, शांत बसा. गायत्री म्हणते, महिपत शेठ तुम्हाला कळत नाहीये की ते जर का झालं तर किती भारी पडणार आहे मला. तुम्ही निवांत बसू शकता, मी निवांत नाही बसू शकत. महिपत म्हणतो, गायत्री देवी बसा, उगाचच तुम्ही आता या सगळ्यामध्ये माझ्या डोक्यावरती बसू नका. दोघंही जण चांगलेच घाबरलेले असतात की खरी कुमुद तिकडे पोचली तर नक्की काय होईल म्हणून, आणि तसंच घडणार असतं. खरी कुमुद तेजसला भेटणार असते. इकडे खोट्या कुमुदने जे काही आता मसाला दुधामध्ये विष पेरण्याचं काम करायचं असतं त्यासाठी ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती ती ज्या वेळेला मसाला दुधामध्ये आता इकडे विष पेरण्याचं काम करते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे अस्मिता तिकडे येते. अस्मिता त्या कुमुदला संशयितपणे पकडते आणि संशयितपणे पकडल्यावरती मग आता कुमुद लगेच वेडेचाळे करायला लागते. आ ऊ आ, तो मारणार, तो मारणार, तो माझ्या मागे येणार, असं वेड्यासारखे वेडेचाळे अंगात घेते. आणि खरं तर ती आता सगळं समजून उमजून हे करत असते. अस्मिताला मुळातच कळत नाही की हे सगळं चाललंय काय. अस्मिता तिच्यावरती चिडते. तोपर्यंत मानसी येते. काय झालं अस्मिताताई? अस्मिता घडलेला प्रकार सांगते. मानसी सांगते, मी ना त्यांच्या वतीने तुमची माफी मागते, त्यांचं थोडंसं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. तोपर्यंत इकडे आता तेजस फोन करतो आणि आता तेजस सांगायला लागतो, आपल्या घरात जी कोणी कुमुद मावशी आहे ती कुमुद मावशी खोटारडी आहे. यावरती मग आता लगेचच मानसी म्हणते, काय बोलताय? यावरती तो म्हणतो, हो, हे कुणी काम केलं असेल गायत्री बहिणीशिवाय सांगा मला, त्यामुळे तिच्यापासून जरा तुम्हाला जपून राहायला पाहिजे. काही झालं तरी सुद्धा ती आता काहीतरी हेतूने या घरात आलेली आहे. तिचा काय हेतू आहे काय हेतू नाहीये ही गोष्ट आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. पण तुम्ही तुम्ही एक काम करा, तुम्ही यासाठी अलर्ट राहा. अलर्ट राहून तुम्ही या सगळ्यामध्ये जरा तरी तिच्याकडे पहा, जेणेकरून ती आता आपल्याला काहीतरी धोका द्यायला नको आहे. असं म्हटल्यावर ती मग मानसी डॅशिंगपणे आता खोट्या कुमुदला पकडण्यासाठी निघते. त्याच वेळेला इकडे आता सायली म्हणते, काय झालं मानसी? मानसी लगेचच त्या रूममध्ये येते आणि कुमुदच्या इकडे येते आणि कोण आहात तुम्ही? ती तिची सगळी तपासणी घ्यायला लागते. ज्या वेळेला तपासणी घेते त्यावेळेला आता इकडे कुमुद येते आणि ती सांगायला लागते, तू इथे? यावरती ती वेडेचाळे करायला लागल्यावरती मानसी म्हणते कोण आहेस बोल, नाही तर आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना फोन करेन, बोल कोण आहेस तू. यावरती ती म्हणते मी कुमुद मावशी, मी कुमुद मावशी, तो मारतोय मला. ती ऍक्टिंग सुरू करते. त्यावरती आता इकडे मानसी म्हणायला लागते हे बघ तुझी ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग सगळं सगळं बंद कर, मला कळलंय तू खोटी कुमुद आहेस, खरी कुमुद मावशी कुठे आहे बोल, तुला इथे कुणी पेरले, बोल लवकर तुला इथे कुणी पेरले. असं म्हणत ती आता कुमुदचा हात वरचेवर पकडते. ज्या वेळेला कुमुदचा हात ती वरचेवर पकडते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता मात्र इकडे मानसीला ती ढकलते, धक्का देऊन तिकडून पळून जाण्याचा जो काही प्रयत्न ती करायला लागते त्याच वेळेला तिकडे आता मानसीला डोक्याला मार लागतो. इकडून अर्जुन येतो आणि तोपर्यंत कुमुदला पकडलं गेलेलं असतं. कुमुद पकडले गेलेले असते. अर्जुन म्हणतो काय आहे हे, कोण आहेत या? यावरती ती सांगायला लागते ह्या खोट्या कुमुद मावशी आहेत, काहीतरी गडबड आहे. त्यानंतर मानसीला ती पाणी देते आणि तोपर्यंत बॉम्ब स्क्वॉड कुठेच अजून भेटलेला नसतो. खोट्या कुमुदला आता इकडे खोट्या कुमुदला पूर्णपणे आता इकडे बांधून ठेवलेलं असतं. त्यानंतर खरी कुमुद तेजसला भेटते आणि तो म्हणातो तुम्ही कुमुद मावशी आहात ना, तुम्ही कुमुद मावशी आहात ना? यावरती ती सांगते हो मी कुमुद मावशी आहे, मी कुमुद मावशी आहे. मग तेजस लगेचच खऱ्या कुमुद मावशीला घेऊन तिकडे निघतो आणि खोटीला इकडे आता बांधून ठेवण्यात आलेलं असतं. मग तेजस ज्या वेळेला खऱ्या कुमुद मावशीला घेऊन निघतो आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो मला काय वाटतं माहितीये का, मला नाही वाटत की हे बॉम्ब स्क्वॉड आपण जे काही आणलंय ना तो काहीतरी बॉम्ब स्क्वॉड म्हणजे बॉम्ब आहे, काहीतरी वेगळं आहे, आपण या गोष्टीची शहानिशा करूया का, म्हणजे मसालेदार असं हे. त्यावरती आता इकडे सायलीला आठवतं की अस्मिताने तिला सांगितलेलं असतं ह्या कुमुद मावशी तर आता विचित्रच आहेत, काहीतरी मसाला दुधाच्या इथे करत होत्या. आणि त्यावेळेला सायलीला रिअलाइज होतं की नाही नाही म्हणजे आता हिने मसाला दुधामध्ये विष वगैरे टाकलंय का, काहीतरी अशाच प्रकारची गडबड आहे असा ती विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन म्हणतो शंभर टक्के हाच काहीतरी प्रकार आहे, आपण लवकरात लवकर आता हे मसाला दूध कुणालाही प्यायला द्यायला नको आहे, चला लवकर असं म्हणत मग आता अर्जुन आणि सायली पुन्हा पुन्हा ती चिठ्ठी वाचतात. पुन्हा पुन्हा चिठ्ठी वाचल्यावरती शंभर टक्के हाच विषय आहे, ही आता मसाला दुधाचीच गोष्ट आहे असं त्या दोघांच्या मनामध्ये विचार येतो आणि तिला अस्मिताचं म्हणणं पुन्हा एकदा आठवतं. ती लगेचच धावत पळत किचनच्या दिशेने जायला निघते. ज्या वेळेला सायली किचनच्या दिशेने जायला निघते तोपर्यंत सगळेजण कृष्ण जन्माष्टमीची गोष्ट ऐकत असतात. ज्या वेळेला सगळेजण कृष्ण जन्माष्टमीची गोष्ट ऐकत असतात त्याच वेळेला आता इकडे सायली येते आणि सायली किचनच्या दिशेने जायला लागते, पण तोपर्यंत मसाला दूध सगळ्यांना वाटलेलं असतं. सायली किचनमध्ये येते आणि त्याच वेळेला तिला आता कल्पनाचा धक्का लागतो, इकडे विमलचा धक्का लागतो, पण तरी सुद्धा सायलीच्या ते लक्षात येत नाही की कशात नक्की ऍक्च्युली काय घडलंय. म्हणून ती ज्या वेळेला किचनमध्ये येते तोपर्यंत कल्पनाने सगळ्यांना मसाला दूध वाटलेलं असतं.
सायली ज्या वेळेला इकडे तिकडे किचनमध्ये पाहायला लागते त्यावेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते. तिथे आता दुधाची बॉटल म्हणजे दुधा विषाची बॉटल पडलेली आहे. विषाची बॉटल पडलेली दिसल्यावरती ती आता इकडे तिकडे पाहते तर सगळ्यांना मसाला दूध देण्यात आलेलं असतं. शंभर टक्के याच मसाला दुधामध्ये आता विष आहे म्हणून ती धावत पळत त्या दिशेने जाते आणि ती धावत पळत जेव्हा त्या दिशेने जाते ती आता पूर्णाजीच्या हातामधलं मसाला दूध उडवते. ते दूध नयनाच्या हातावरती पडतं. पूर्णाजी चिडते, कल्पना चिडते, काय चाललंय हे सायली? त्यावरती आबा म्हणतात, सायली आता ताई करणारी तू मुलगी नाहीयेस का असं वागलीस, असं म्हणत आता इकडे आबा तिला विचारायला लागतात. त्यावेळेला सायली आता घडलेला प्रकार सांगते आणि कुमुद मावशीने केलेला प्रकार सांगते. तोपर्यंत सगळ्यांचा जीव सायली आणि कला यांनी सगळ्यांनी मिळून वाचवलेला असतो. दुसऱ्या दिवशी आता इकडे दहीहंडीचा प्रोग्राम असतो. सगळेजण खूप छान दिसत असतात. दहीहंडी फोडण्यासाठी लेडीज पथक बोलवलेलं असतं. या लेडीज पथक सोबत कला, सायली आणि मानसी ह्या तिघी जणी दहीहंडी फोडणार असतात. पण त्याच वेळेला खूप मोठा सत्याचा उलगडा होणार असतो. अद्वैत काही कारणानिमित्त आज जातो. इकडे दहीहंडी फोडण्याचा प्रोग्राम चालू असतो. सायलीच्या हातून दहीहंडी फुटते, पण अद्वैतला आतमध्ये कोणीतरी वार करतं. वार केल्यावरती रक्ताने बलबट्टेला अद्वैत आता बाहेर येतो आणि अर्जुन अर्जुन आणि त्यावेळेला सायली हे सगळं पाहते. सायलीचे खरे आई वडील, सायलीचे खरे आई वडील असं म्हणत तो आता अर्जुनला इशारा करतो. अर्जुनला इशारा केल्यावरती अर्जुन त्याच्याकडे पाहतो. तो रक्ताने माखलेला असतो आणि अर्जुन त्याच्याकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करतो. अद्वैतवरती कुणी हल्ला केला, यामागे राहुलचं हे असणार का, कला अद्वैतला कशी वाचवणार, पाहणं फारच रंजक ठरतं.